एक लिंबू झेलू बाई दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई पाच लिंब झेलू. पाचा लिंबाचा पानोळा माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लागली राणी, अग अग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिलारी बाळा, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पाटावरच्या घडीवर निजवले, निजरे निजरे चिलारी बाळा, मी तर जाते सोनारवाडा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले का नाही, गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी.